मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आपल्या मुंबई गोवा हायवेवर असलेल्या नांदगाव बाजारपेठेपासून जवळच तुम्ही एखादा agriculture प्लॉट शोधत आहात का? तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा. एकूणच ग्रामपंचायत डांबरी रस्त्याला लागूनच आजचा आपला हा एकोणीस गुंठेचा agriculture प्लॉट आहे. जागेमध्ये लाईट कनेक्शन देखील उपलब्ध आहे. पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये ही प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, आजचा आपला हा एकोणीस गुंठेचा agriculture प्लॉट पूर्णपणे सपाट असून माती प्लॉट आहे. तर आता आपण जाणून घेऊया या प्रॉपर्टीपासून जवळची ठिकाणे किती अंतरावर आहेत. नांदगाव बाजारपेठ व मुंबई गोवा हायवे आपल्या प्रॉपर्टीपासून मोजून दीड किलोमीटर अंतरावर आहे. तसेच नांदगाव रेल्वे स्टेशन आपल्या प्रॉपर्टीपासून मोजून पाच किलोमीटर अंतरावर आहे. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या किमतीकडे वळूया. जागा मालकांना या एकोणीस गुंठे agriculture प्लॉटची जी किंमत अपेक्षित आहे ती म्हणजे प्रति गुंठा एक लाख पन्नास हजार रुपये. तर पुन्हा भेटू अशाच एका नव्या एपिसोडमध्ये. प्रॉपर्टी अपडेटसाठी सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजला फॉलो करायला विसरू नका.